नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना 335.70 कोटी निधी वितरित करण्यात शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. याविषयी शासन निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. आता ही रक्कम लाडकी बहीण योजनांना केव्हा पडते याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाअंतर्गत दिनांक 28 मे 2025ला हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय पहा, सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या आदिवासी घटकासाठी मागणी क्रमांक T5 लेखाशीर्ष 2235 D 758 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखालील 3240 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी 335.70 कोटी निधी वितरित करण्याची शासनाच्या मान्यता देण्यात आलेली आहे. ही निधी लवकरात लवकर बहिणींच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.